हॅलो, नमस्कार, स्वागत सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. ब्लॉग बनवायचं कारण आज आहे गुरुवार, शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्षमधला. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 5. चला तर आता आपण करून घेऊ देवपूजा. माझी आंघोळ झालेली आहे. हे पाहिजे, इथं देवपूजा करून घेऊत. सगळे झोपलेले आहेत अजून, दाखवतो मी तुम्हाला. पाहिलं तर मग तुम्ही सर्व झोपले ते. आता मी आवरून घेते पटकन, कारण आज मला जायचं आहे हॉस्पिटलला पण सासूबाईंना घेऊन. त्यामुळे आज मी लवकर लवकर पूजा करते आणि आत्ताच थोडं हळूच बोलते. चला तर मग दाखवते मी तुम्हाला मी देवपूजा कशी करते आणि बाकीचा दिवस कसा जातो ते. आज मी देवपूजा कशी करते ह्याच्यावर मी ब्लॉग बनवलेला आहे, तो जाऊन नक्की पहा. आता मी फक्त देवपूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवते. हे पहा, अजून सुरुवात नाही केलेली, आता मी सुरुवात करते, त्यानंतर तुम्हाला दाखवते मी. हे पहा, इथं आपली देवपूजा झालेली आहे. आता आपण इथं पुसून घेऊन आपले गुरुवारची पूजा मांडून घेऊयात. हे पहा, इथं आपली देवीची पूजा मांडून झालेली आहे. हे आपले देव पण झाले देवपूजा. आता आपण कहाणी वाचून घेऊ आणि मुलांना उठवू मग. हे पहा, इथं आपली पूजा पूर्ण झाली. महालक्ष्मीची पण पूजा झाली आपली आणि इथे देवांची पण पूजा पूर्ण झाली. चला तर मग आता आपण मुलांना उठवूयात. दादू, अय दादू उठ पटकन. अंशू, ए अंशू, अंशू उठ बाळा, चला 6 वाजायला आलं, चला चला. वरती लागन डोक्याला, मागं सरक, इकडं सरक, लागन. हां चला उठा.
काय पोरांच्या मागं
रोजा उठलेला आहे. आता आपण वांगे भाजून घेऊयात आणि पोळ्या करून घेऊत, म्हणजे त्यांना वांग्याचं भरीत आणि पोळी देता येईल डब्याला. थंडी वाजते खूप, त्यामुळे मी जर्किंग घातले पुन्हा. हे पहा, आता आपण पीठ मळून घेऊयात आणि त्यानंतर पोळ्या करून घेऊ. तोपर्यंत वांगे भाजून होतात. इथं वांगे ठेवले आहेत भाजायला. हे पहा, इथं वांगे ठेवलेले आहेत भाजायला. हे पहा, इथं मुलं चाललेले आहेत स्कूलला. वातावरण सकाळ सकाळ कसं आहे. हां.
हाय गाईस.
चला.
कसं आहेत तुम्ही? मजेमध्ये.
मुलं गेल्याच्यानंतर इथं मी आणि सासूबाई पण निघालो होतो दवाखान्यामध्ये. दवाखान्यातलं का दाखवता येणार नाही, कारण आर्मीचे दवाखाने आहेत, तिथं अलाउड नसतं रेकॉर्डिंग करणं वगैरे. वेबला आलेलो आहेत तिथे. मग आम्ही सामान पण घेतलं होतं थोडं कॅन्टीनचं, ते सुद्धा टाकलेलं आहेत. बघ, पूर्ण खोलून ना दाखवलं. मेन कुकर घ्यायचं होतं सासूबाईंना, तो घेतलेला आहे. आणि हे पहा, साईडला किती वातावरण छान आहे, पाहू शकता तुम्ही. इथं बसलो होतो आम्ही जेवण करायला. त्यावेळेला इथं हे पहा सामान घेतलेलं, सामान वगैरे घेतलं. त्यानंतर मग घरी आलो आणि आज गुरुवारचं उद्यापन होतं, त्यामुळे संध्याकाळी मुलींना प्रसादाला बोलवलं होतं उद्यापनासाठी.